नमस्कार मंडळी. मंडळी, अनेक राज्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पावसाचा अभावी शेती पिकाचं अनेक राज्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मग अनेक जे काही पिकं होते ते पूर्णपणे वाहून गेलेले आहेत, उद्ध्वस्त झालेले आहेत, जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, तर जीवितहानी सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मग असं असताना इतर राज्यात मात्र सतरा हजार पाचशे कुठे हेक्टरी अनुदान दिलं जात आहे, कुठे पन्नास हजार रुपयाचं प्रति हेक्टरीचं अनुदान दिलं जात आहे. शेतकऱ्यांना अधिकची मदत ही प्रत्येक राज्याच्या माध्यमातून दिली जात आहे, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तसं होताना दिसत नाही किंवा तशा पद्धतीची रक्कम ही देताना दिसत नाही. नेमकं यामागचं कारण काय? नेमकी ही रक्कम शेतकऱ्यांना का दिली जात नाही किंवा पैसे का वाटप केले जात नाहीत, अधिकची मदत का दिली जात नाही? मुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात की ओला दुष्काळापेक्षाही अधिकची मदत आम्ही शेतकऱ्यांना देऊ असं सांगत आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी सुद्धा होताना दिसत नाही. किंवा ओला दुष्काळ नेमका काय, हेक्टरी अनुदानाची रक्कम किती वाटप केली जाणार आहे, किती हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जाणार आहे, असं कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण देण्यात आलं नव्हतं. आणि याचाच आपण आढावा नेमका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. इतर राज्यात जी काही रक्कम मिळत आहे त्या तुलनेत शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कमी जी रक्कम का वाटप केली जात आहे याचा आपण आढावा घेत आहोत. मंडळी, अनेक जरा अनेक राज्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. पावसाने हाहाकार माजवला होता आणि अक्षरशः शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर त्या ठिकाणचे जे काही राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अधिकची मदत वाटप केली जाणार आहे अशा पद्धतीच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर पीएम किसानचे जे काही पैसे असतील, एकवीस हप्त्याचे पैसे असतील, ते सुद्धा अधिकची मदत किंवा अधिकचे पैसे शेतकऱ्यांना तात्काळ बऱ्याच राज्यात वाटप करण्यात आलेले, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तसं काही देताना हे सरकार दिसत नाही. कारण तर त्या ठिकाणची परिस्थिती वेगळी आहे. परिस्थिती कशी आहे, पंजाबच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान देण्यात आलं होतं, अधिकची मदत त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. तर जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या ठिकाणच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मोठमोठाला घोषणा करण्यात आला आणि त्याच्या जे काही वाटप असेल, नुकसान भरपाईची रक्कम असेल, ही तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केली जात आहे. परंतु महाराष्ट्रातील जे काही मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं, ओला दुष्काळ लागवण्यासारखं लागू करण्यासारखं काही घडलं नाही किंवा ते पैसे काही भागात शेती पिकाचं जास्तचं नुकसान झालेलं आहे. समजा एखादा हिंगोली जिल्हा आहे आणि हिंगोली जिल्ह्यात काही तालुके असतील, काही मंडळ असतील, त्या मंडळात अधिकचं नुकसान झालेलं आहे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना अधिकची मदत ही देणं गरजेचं असणार आहे. परंतु काही भाग का किंवा काही हिंगोली तालुक्यातील काही भाग असेल किंवा मंडळ असेल, त्या मंडळातील जे काही शेती पिकाचं नुकसान आहे ते कमी प्रमाणात आहे, म्हणून सर सरसकट ओला दुष्काळ हे लागू करणं शक्य होणार नाही किंवा मदत हे मदत जी काही असेल नुकसान भरपाईची किंवा ओला दुष्काळ लागू केल्यानंतर अधिकची मदत ही देणं गरजेचं असते. तसं काही घडलं नाही, काही भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना अधिकची मदत आम्ही देऊ अशा पद्धतीचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. तर प्रति हेक्टरी काही भागात आठ हजार पाचशे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, या पिकासाठी अनुदान देऊ अशा पद्धतीची सुद्धा घोषणा करण्यात आली होती. परंतु जर शंभर टक्के नुकसान झालं तर मग तिथे आठ हजार पाचशेचं अनुदान वाटप केले जाते आणि जर कुठे साठ टक्के सत्तर टक्के अशा पद्धतीचं जर नुकसान दाखवलं तर तिथली जी काही नुकसान भरपाईचे आकडे असतील त्याप्रमाणे साठ टक्के जर नुकसान झालं तर मग प्रति हेक्टरी साठ साठ रुपयाचं अनुदान हे दिलं जातं दिलं गुंठे एका गुंठ्याला प्रति गुंठेवारी साठ रुपयाचं अनुदान दिले जाते. जर एखाद्या भागातनी जास्तचा पाऊस झाला, सत्तर किंवा ऐंशी ऐंशी टक्के जर नुकसान झालं तर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना ऐंशी रुपये प्रति गुंठा दिला जातो. अशा पद्धतीचं नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाते. परंतु अनेक राज्यात अनेक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अधिकची मदत त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना तात्काळ वाटप करण्यात आले होते. याचं काही कारण असू शकते. काही भागात विलक्षण आहे, काही भागातनी जे काही शेती पिकाचं अधिकचं नुकसान आहे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना खुश करण्याकरता किंवा शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता अधिकची मदत ही दिली गेलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील जे काही विलक्षण असेल ते मागच्या काही दिवसापूर्वी झालेले आणि आता जे काही लोकसभेच्या निवडणुका असतील, सॉरी लोकसभेच्या निवडणुकी पार पडलेल्या आहे, आता जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायत पंचायत समितीच्या निवडणुका असतील, याला काही दिवस टाइम आहे. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जो काही निधी असेल ते त्यानंतर दिला जाणार आहे. परंतु जे काही अधिकचं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यासाठी ठोस असा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून घेतलेला दिसत नाही. अधिकची मदत किंवा जे काही ओला दुष्काळापेक्षा अधिकची मदत असेल ती वाटप करताना कुठंतरी दिसत नाही. अनेक म जे काही देवस्थान आहेत त्या देवस्थानच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून, मंत्र्यांच्या माध्यमातून स्वतःची पेन्शन किंवा निधी हा अनेक संस्थेने पुढे येऊन त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून राज्य सरकारला कोणत्याही प्रकारचा खर्च करण्याची सध्या त्या परिस्थितीला काही गरज दिसत नाही किंवा तशा पद्धतीने जी काही महाराष्ट्रातील तिजोरी असेल तिच्यातला पैसा काढण्याची काही गरज सध्या तरी वाटत नाही असं मला तरी वाटते या सध्याच्या वातावरणातून. कारण तर तशा पद्धतीचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा कमेंट आहेत, जे काही नागरिक असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा कमेंट आहेत आणि जे काही संस्था असतील ज्यांच्या माध्यमातून निधी वाटप केलेला आहे त्यांच्या माध्यमातून जे काही निधी वाटप केलेलं आहे त्याप्रमाणे सध्या परिस्थिती तशी वाटते. म्हणून जी काही निकष असतील ते या महाराष्ट्रातील नागरिकाला किंवा मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला हे देता आले नाही किंवा ते हातबल आहेत असं तरी सध्याच्या परिस्थितीला दिसते. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.